आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
पोलीस स्टेशन मुर्तीजापूर शहरातील व्यापारी दिनेश बुब यांना गंभीर जखमी करून त्यांच्याकडील 2,50,000 रुपयांची बॅग जबरीने हिसकावणाऱ्या आरोपितांना अटक. दिनांक 8/6/2024 रोजी पोलीस स्टेशन मुर्तीजापूर शहर येथे फिर्यादी दिनेश भगवानदासजी बुब, वय वर्ष 60, राहणार शिवाजी चौक मुर्तीजापूर यांनी जबानी रिपोर्ट दिला की यातील नमूद घटना आरोप तारखेवेळी फिर्यादी यांच्या मालकीचे नायरा पेट्रोल पंप येथून त्यांचे चारचाकी वाहनामध्ये बसून घरी जात असताना पेट्रोल पंपापासून 200 मीटर अंतरावर स्मशानभूमीजवळ अनोळखी 3 आरोपितांनी फिर्यादी यांची कार अडवून कारवर लाकडी दांड्याने बोनेटवर मारले. फिर्यादी हे कार खाली उतरले असता नमूद आरोपितांनी त्यांच्या डोळ्यामध्ये मिरची पावडर टाकून फिर्यादी यांच्या पाठीवर डाव्या बाजूस व डाव्या हातावर गुप्तीने वार करून जखमी केले. फिर्यादी यांचे कारमध्ये ठेवलेली बॅग, ज्यामध्ये नगदी 2,50,000 रुपये असे कारमधून जबरीने काढून त्यांचे मोटरसायकलवर बसून तिन्ही अनोळखी इसम निघून गेले. अशा फिर्यादीचे बयानवरून पोलीस स्टेशनला अप क्रमांक 225/24 कलम 395 34 भारतीय दंडविधान संहिताचा गुन्हा दाखल करून तपासात घेतले.
त्या पेट्रोल पंपवरून त्यांनी 2.5 लाखाची कॅश घेतली आणि ती घेऊन घरी यायला निघाले त्यांच्या सियाज कारने. तर थोडे 200 मीटर पुढे आले तर 3 मोटरसायकल, म्हणजे एका मोटरसायकलवर 3 जण बसलेले, त्यांनी त्यांची कार अडवली आणि बोनेटवर मोठ्याने दंडा मारला. त्यामुळे दिनेश बुबे गाडीखाली उतरले. गाडीखाली उतरताच या तिघांपैकी एकाने त्यांच्या डोळ्यामध्ये मिरचीची पूड टाकली आणि त्यांना पाठीला गुप्तीने भोकसलं आणि डाव्या हाताला पण गुप्तीचा मार लागला. त्यामुळे त्यांनी ती संधी साधून त्यांची जी 2.5 लाखाची बॅग होती ती घेऊन हे तिघं चोर पळाले मोटरसायकलने. आणि हे दिनेश बुब जे आहेत ते तशा परिस्थितीमध्ये कार चालवत पोलीस स्टेशनला आले. त्यांना तात्काळ सरकारी दवाखान्यात नेण्यात आलं. तिथून त्यांना अकोल्याच्या आयकॉन हॉस्पिटलला ॲडमिट केलेलं आहे. आणि रात्रीच मग आम्हाला थोडासा क्लू मिळाला, त्या आधारे रात्रीच आमचे मुर्तीजापूर सिटी पोलीस स्टेशनचे PI Shri Bhaurao Ghuge आणि त्यांची टीम PSI Suryavanshi आणि DBचे लोक असे तात्काळ अमरावतीला निघाले आणि रस्त्याने ढाबे हे ते चेक करत करत ते अमरावतीपर्यंत पोहोचले. आणि तिथं त्यांनी तिथल्या पोलिसांची मदत घेऊन प्रबुद्धनगर म्हणून वडाळी भाग आहे अमरावतीमध्ये, त्या एरियामध्ये राहणारे 4 जणांना ताब्यात घेतलं.
तर त्यांनी गुन्हा कबूल केला. त्यांनी त्यांच्याकडून 31,000 रुपये कॅश मिळालेली आहे. गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकलसुद्धा मिळालेली आहे. एकाकडे ॲपलचा मोबाईल होता, तोही जप्त करण्यात आलेला आहे. आणि त्यांना जो मदत करणारा मूर्तिजापूरचा एक पवन दहीहांडेकर म्हणून सध्या अकोल्याला राहतो, त्यालासुद्धा ताब्यात घेतलेलं आहे. त्या टोटल असे 5 जण ताब्यात मिळालेले आहेत. त्यातले 2 हे अल्पवयीन आहेत, 3 जे आहेत सज्ञान, त्यांचा उद्या PCR काढण्यात येईल आणि त्यांच्याकडून उर्वरित कॅशबाबत तपास करण्यात येईल आणि अजून काही त्यांनी गुन्हे केले का मूर्तिजापूर शहरात याबाबतसुद्धा तपास करण्यात येईल.